हॅलो फ्रेंड्स, आज आपण एकदम इझी आणि झटपट होणारं टेस्टी असं रायतं बनवणार आहोत. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया. तर रेसिपी बनवायसाठी सगळ्यात अगोदर आपल्याला दही लागणार आहे. तर इथे मी हे मोळं दही घेतलेलं आहे. जास्त आंबट पण नाही आणि जास्त मोळं पण नाही, मीडियम दही घेतलेलं आहे. दह्याला आता एका वाडग्यामध्ये टाकलं आहे. दही आता असं आपण हटून घ्यायचं आहे. दही व्यवस्थित असं हटून झालं की ह्या दह्यामध्ये आपण थोडे मसाले घालून घेऊया. तर सगळ्यात अगोदर इथे मी बारीक चिरलेली एक हिरवी मिरची घातलेली आहे. ही मिरची थोडीशी तिखट आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा चाट मसाला घालायचा आहे. चाट मसाला घालून झालं का चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. चाट मसाल्यामध्ये मीठ आहे हे समजूनच मीठ आपल्याला घालायचं आहे. अर्धा चमचा मिरची घालायची आणि अर्धा चमचा आपल्याला ह्याच्यामध्ये साखर घालायची आहे. ही काश्मीरी मिरची आहे म्हणून ही काही तिखट नाही आहे, म्हणून मी अर्धा चमचा घातलेली आहे. तर सगळे मसाले घातल्यानंतर दह्याला आपण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. दही मिक्स झालं की ह्याच्यामध्ये हे मी गाजर घेतलेलं आहे. एक गाजर मी बारीक किसून घेतलेलं आहे. तर ह्याच्यामध्ये आपल्याला हे गाजर घालायचं आहे. तर आता तुम्हाला कळलंच असेल का ही हे गाजरचं रायतं मी बनवती आहे. तर गाजर घातल्यानंतर गाजर पण आपण दह्याबरोबर चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. गाजर छान मिक्स करून झालं की आता आपण फोडणी करून घ्यायची आहे. तर एका फोडणीच्या पॅनमध्ये इथे मी एक मोठा चमचा तेल घातलेला आहे. तेल घातल्यानंतर तेल गरम झालं की राई, जिरं आणि कढीपत्त्याची फोडणी करून घेतली आहे. फोडणी आपली चांगली चुरचुरीत झालेली आहे. तर ही फोडणी आता आपण ह्या रायत्यावर घालायची आहे. फोडणी रायत्यावर घातल्यानंतर रायता आपण एक वेळा परत चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तर ह्याप्रमाणे रायता मी चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. आता सगळ्यात शेवट ह्याच्यामध्ये आपण बारीक चिरलेली कोथिंबीर घालून तिला पण छान मिक्स करून घेऊया. तर आता आपलं रायतं तयार आहे. तुम्हाला माझं हे गाजरचं रायतं कसं वाटलं? रायतं जर तुम्हाला आवडलं असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओला शेवटपर्यंत बघण्यासाठी thank you.